Hello, hi friends, welcome to my first mini vlog. संध्याकाळची वेळ आहे. मी आणि माझी भाची काव्या स्कूटी घेऊन आम्ही निघालो फिरायला. जाताना गाय मातेचे दर्शन घेत, पेटपूजा करून, निसर्गाचा आनंद घेत आम्ही पोचलो आमच्या सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये. प्रवेश करताना थोडी थंड हवा खाऊन आम्ही निघालो मंदिराकडे. काव्यासाठी खेळणी घेत, नारळ, बेलपत्र घेत आम्ही पुढे निघालो. इतरांसोबत आम्ही देखील पाय धुवून आत गेलो. गणपती बाप्पा आणि शिवलिंगाचे दर्शन घेतले. बाहेरील मस्त नजारा बघून आम्ही पुढे निघालो. शिवयोगी महाराज समाधीचे दर्शन घेऊन पुढे जाताना गार्डनमधील मोठ्या महादेवाचेही दर्शन घेतले. पुढे बजरंगबली विठ्ठलाचे दर्शन घेऊन मुख्य गाभाऱ्याकडे आलो. आज गर्दी नसल्याने आमचे छानपैकी दर्शन झाले. त्यानंतर तिन्ही बाजू पाणी असलेले मंदिराचे दृश्य बघताना इतरांसारखे आम्ही देखील फोटो काढले. थंड हवा खात बोटिंग केली. पूर्ण मंदिराचे दर्शन करून आम्ही पुन्हा घरी आलो. माझा फर्स्ट मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye, thank you.